Nrutyamalhar.
ए कचरेवाली आली, कचरेवाली.
साहेब, अहो कचरा कचरा पेटीत टाका की हो. हा.
अय, मी कचरा जर पेटीत टाकला तर तू रस्त्यावरून काय उचलणार? हा, फुकटचा पगार घेणार आहे का?
देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, सांग कुठं ठेवू माथा कळनाच काही. देवा कुठं शोधू तुला मला सांगना, प्रेम केलं एवढाच माझा रे गुन्हा. देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या ह्या जीवाची आग लागू दे तुझ्या उरी.
जसा जसा कचरा वाढतोय तसं तसं माझं आयुष्य कमी होतंय बहुतेक.
का रे तडफड ही ह्या काळजामधी, घुसमट तुझी रे होते का कधी? मानसाचा तू जन्म घे, डाव जो मांडला मोडू दे.
कधी कुठे स्वप्न विरले, प्रेम हरले. स्वप्न माझे आज नव्याने फुलले, अर्थ सारे स्पर्शाने उलगडले.
आर पार काळजात का दिलास घाव तू, दगडाच्या काळजाचा दगडाचा देव तू. हे देव काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या ह्या जीवाची आग लागू दे तुझ्या उरी. आर पार काळजात का दिलास घाव तू, दगडाच्या काळजाचा दगडाचा देव तू.
आज म्या एक बोलू का? कचरा तर तुम्ही लोक करता ना, मग म्या कचरेवाली कशी? म्या तर कचरा साफ करती. मी हाय एक सफाई कामगार.
Nrutyamalhar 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 Nrutyamalhar.